नमस्कार कवितेचा शिक्षक आहे संघर्षाचा पुरावा संघर्षाची कहाणी ज्योतिबा सावित्रीची कर्तृत्वाची जीवाणी एक होते ज्योतिबा अन दुसरी सावित्री ज्योतिबाने पुरुषार्थ साधला सावित्रीने साधले स्त्रीत्व स्त्री शिक्षणाची ज्योती कर कमलात घेऊनी ऐका संघर्षाची कहाणी बान सावित्रीची कर्तृत्वाची जीवनी अज्ञान दारिद्र्य जाती भेद असे दूर केले दुर्गुण बुद्ध आणि कबीरांचे घेतले प्रभावी सद्गुण तोडल्या धर्माच्या बंधनी मानवी धर्माला मंथुनी मिळे वाड्याच्या रूपानी संघर्षाची कहाणी ज्योती अन सावित्रीची कर्तुषची जीवनी केले घराचे उंबरठा पूजन दिले सावित्रीला शिक्षण विली ज्ञान ज्योती वायली श्री शिक्षणाची गंगोत्री चेना दगड़ मती जेलुं आपूलिया आपूलिया दिला सत सोडुं भीड़े वाड़े चरुबानी आई का संगर्शा चिकोहानी ज्योति बान सावित्री ची कर्तुत्वाची जीवानी सगुना बनी ची होती होता पाती मावीचा साथ नारी नारायणीला दिला शून्य ते शिखराचा प्रवाट दलित उत्थानाचा शंखनाद रूढी परंपरा टाकुनी भिळे वाड्याच्या झुपानी ऐका संघर्षाची कहानी ज्योतिबा अन सावित्रीची कर्तृत्वाची जीवणी मिळे वाळा साक्षी देतो असे होते महान नर नारी कीर्ति कदीन संपावी भावी पीढ़ी ची तैयारी देवया श्रद्धांजलि खरी स्मृति स्मारक बनोनी भीड़े वाड़ा रूपानी ऐका संघर्षा ची कहानी ज्योति बान सावित्री ची कर्तृत्वा नमस्कार शीर्षक आहे यशगाथा भिडेवाड्याची जय ज्योतीबा जय सावित्री स्वर्ण अक्षरांनी लिहू आपण यशगाथा भिडेवाड्याची यशगाथा भिडेवाड्याची अज्ञानाचाराना मधुनी ज्ञाना

हिंदू मुस्लिम सिख ईसाई सर्वांची सावित्री बनली दुसरे गुरु जय ज्योती बा जय सावित्री आ जय ज्योती

गोड भगिनींच्या आपण कविता ऐकल्या तर माझाही वराडी विदर्भातला भसाळ्या आवाज आपण पसून घ्यावा आणि मी माझ्या काव्य वाचण्याला सुरुवात करतो बुधवार पेटे बुधवार पेटे ताट उभा भिडेवाडा बुधवार पेटे हा ताट उभा भिडेवाडा कोणी म्हणे याला जपा कोणी म्हणे याला पाळा वाडा ऐकायचा रोजत वाळा वाडा ऐकायचा नव नवनवीनच बाता आणि हसायचा म्हणाशी आता काय करण जनता माझी झाली देवा भे दे वाडा बोलला विचारे काय करतील लोक माझ करेना भिंती माझ्या या मातीच्या कशा सोसतील वाघ पाटे कवेलू फार आठवणी पुस्ती पानं नवीन लिहून आठवणी पुस्ती पानं नवीन लिहून सांगा दिसेल का वाडा तुम्हाला सावित त्या सावित्रीता काय ज्योतिरावांचे त्या सावित्रीता काय ते कसे समजाल तुम्ही ज्ञानदान पाठिमाचे होती लहूची मदत मुक्ता झाली व शाहणी होती लहूची मदत मुक्ता झाली व शहाणी भिडे वाण्याची महती इतिहासाच्या पानोपानी इतिहासाच्या कात टाकतो हा वाडा भेटूया नव्या स्मारकाचा कात टाकतो हा वाडा भेटूया नव्या स्मारकाचा वाडा रडून बोलला मला मला देवा मला स्मरणात ठेव देवा मला प्रथम तर सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय महाराष्ट्र ही जनता जमलेसा बंधन करि आई न बंधन करिड़े वारा नव आज तग भर थोर श्री लाभली भारताला ज्ञान ज्योति नाव हे लोक झाला अशी माईंना निवंदन करतो निवंदन करीतो करते आहे शिक्षेचा पाया रोवला सावित्रीने विडा असा उचलला सावित्रीने असा विडा उचला शोवा जो

प्रथा घालवली सावित्री माई उभी ठाकली जो, जो, जो सावित्री माई उभी ठाकली जो बाळाजो जो, जो वर्षानुवर्षे शाळा चालवली सावित्री माई फेगात गेली वाडासा पुढे चालवला नाही वाड्यासमोर मंदिर आली आजूबाजूला दुकान थाटली भिडेवाड्याला साली विसरली डोबाळा जो, जो जो रेजो भिडे वाड्याला साली विसरली दोबाळा जो, जो जो रेजो भिडेवाड्याचा रास झाला वाड्याची अडदळ कोणा दिसेना शिक्षण इतिहास हो मागे पडला शासन दरबारी वार्ता जाऊन राष्ट्रीय संपत्ती घोषित झाला भिडेवाडा मग जमीन दो झाला दो बाळा जो दोरे दो भिडेवाडा जमीन दोस्त झाला जो बाळा जो शिक्षण वसा सा दिला सावित्रीने शिक्षणाचा वसा आम्ही भरारी घेऊन वावरते महिला परिवर्तनाचा वसा घेतला रुजवा मनात भिडे रुजवा मनात भिडे योगदान करू भिडे वाड्याला सावित्री माईच्या भिडे वाड्याला जो बाळा जो जोरेजो नमस्कार माझ्या कवितेचे शिक्षक आहे इतिहासाचा साक्षीदार इतिहासाचा साक्षीदार ती शिक्षा रंगोत्रेची त्या इतिहासाचा साक्षीदार कौरे सीमा पार झाल्या पण त्याचा थांब पत्ताही नाही जाणण्यात त्याला गोठले आहेत जो तो आपल्या तंडीत वावरतोय काय होते काय झाले उदा कारण हा टाकऱ्या भुड्यांच्या सत्तरने उलटली एकशे पंचाहत्तर वर्ष शिक्षण प्रेरणे ज्योतिबा सह क्रांती ज्योतीचे कार्य आम्हाला संगती फातिमा आणि उस्मान भाऊ शिक्षणाचे जाणून मर्म चेतवणी शिक्षण मशाल शेण माती चिखल दगड धोंडे झेलून मिळले सारे शिवाशा पर मार। विश्वाच्या समानता न्याय प्रस्ताँ। कशा तर तुम्ही पाशानुदैल असे कृदग्न होऊन काय मिळवणार तुम्ही मुक्ता प्रथम आणि प्रिया शिष्या क्रांतिकारी लघुची सावळींची पुतणे तिच्यासह किती भगिनी शिकल्या आणि विसरल्याही या शिक्षण म्हणाला गरज सरो आणि वैद्य मरो अशी करून गत माझी दिसे ना कुठे खडू न पाटी अंतो लेकीचा चिवची ज्योतिबा सावित्रीची क्रांती दरबारी दूर देशेने कैदा एकांत रडलो मानच्या सुचा बाण तुटतोय तो टिपलाय जाणून व्यथा लढलाय एक विजय वरले राव राष्ट्रकार्याला कोण्या पाऊल पुणे वर्ष लढा लढून झाला आठ खोल्या एक विहीर एक शौचालय असा होता माझा थाट आलो निवास व्यवस्थे संघे शिक्षणाच्याही कामे माणूस की तुमची जागवा मुळे स्वरूप नाही देतात तुम्हाला मूळ स्वरूप देता येणार नाही तरी इतिहास आपला कोणी पुसणार नाही पैशाच्या आसुडा पुढे गुलामगिरी न पत्करता सत्याचा लढा देण्यास देहाला जगण्याची त्या देहाला जगण्याची धन्यवाद भिडेच्या वड्यात भरली शाळा सिकली ला मुले भिडेच्या वड्यात भरली शा सिकली ला मुले त्रिवार वंदन माझे तुम्हाला ज्योतिसावित्री फुले मिनिटामध्ये संघर्षाच्या या वाटेवरती सुख माझे ओलीस आहे हळव्या मनाचा कवी पण पेशाने विषय आहे भिडेवाडा बोलला आता काय ऐकून माझी त्याने दुखी मनाचा दरवाजा खोलला जीर्ण दाखवीत स्वतःची माझ्याशी भिडेवाडा बोलला एके एकेकाळी होता मने इथे थाट माझा लय रुबाबदार माता सावित्री पिता ज्योतिबा होते पालक माझे जबाबदार ज्ञान वेचण्या माझ्या अंगणी किती चिमण्या धावणी वाटे सार्थक झाले जन्माचे शाळा चिल्या पिल्यांची पाहुणी रूप माझे पाहुणी वैभवशाली धर्माच्या पोटात उठले पोट सुरू खुले आम घातले घाव त्यांनी करण्यास माझे घट्ट बाप खंबीर माझा क्रांती सूर्य बाप खंबीर माझा क्रांती सूर्य माय धैर्यवान होती सावित्री छळ मांडला त्यांचा जगासमोर धर्माने पिसाळली होती कुत्री धर्माने पिसाळली होती कुत्री आली धावून मदतीला फातिमा आली धावून मदतीला फातिमा लढा दिला दिने पूर्ण ताक दिने कंबर कसून राहिली पाठीशी उभी मुलींच्या शिक्षणासाठी हिमतीने मुलींच्या शिक्षणासाठी हिमतीने वार्ता अन्यायाची कानी पडता वार्ता अन्यायाची कानी पडता दिला भक्कम मदतीचा हात आणि वस्ताद लहुजींनी क्रांती सूर्याला दिले खंबीर संरक्षण जीवन भिडेवाडा काय म्हणतो की हात माझा थरथरत्या त्या हातात घेऊन माझ्याशी बोलला भिडेवाडा माझ्या सशक्त शिक्षित लेकरांनो मला या नरक यातनेतून बाहेर काढा मला या नरक यातनेतून बाहेर काढा आणि शेवट साजरा करतो जीव अडकला या इथेच भिडेवाडा म्हणतो की जीव अजूनही अडकला इथेच याच जागी राष्ट्रीय स्मारक व्हावे जीव माझा अजूनही अडकला या इथे याच जागी राष्ट्रीय स्मारक भावे माझ्या माता पित्यांचे रूप पुन्हा एकदाच दाच मी डोळे भरभरून पाहावे एक दाच मी डोळे भरभरून पाहावे एक दाच मी डोळे भरभरून पाहावे धन्यवाद भिडेवाड्यात पहिली शाळा सुरू केली त्या समयाचे भिडेवाड्याचे मनोगत मी आपल्या भिडेवाडा या सा कवितेतून सादर करीत आहे मज थाई सामाजिक परिवर्तन मज थाई सामाजिक परिवर्तन भिडेवाडा मी खरा भाग्यवान भिडेवाडा मी खरा भाग्यवान ज्योतिबा सावित्री उदयास रवी सम ज्योतिबा सावित्री उदयास रवी सम राष्ट्रीय स्मारकाचे सुवर्ण पान राष्ट्रीय स्मारकाचे सुवर्ण पान विवाडा मी खरा भाग्यवान सत्कार्यात सामाजिक शैक्षणिक सामाजिक शैक्षणिक मुलींची शाळा पहिली पुण्यधाम मुलींची शाळा पहिली पुण्यधाम अज्ञान अंधश्रद्धा अंधार नामशेष अज्ञान अंधश्रद्धा अंधार नामशेष स्त्री शिक्षण चळवळीत गतिमान स्त्री शिक्षण चळवळीत गतिमान मी खरा भिडेवाडा मी खरा भाग्यवान पहिल्या शिक्षिका राष्ट्रात सावित्री पहिल्या शिक्षिका राष्ट्रात सावित्री अध्यापनात ध्येवादी प्रकाशमान अध्यापनात ध्येवादी प्रकाशमान वाहून स्व घेतले शैक्षणिक कार्य वाहून स्व घेतले शैक्षणिक कार्य जरी मूळ चिखल फेकी नाही अवमान जरी मूळ चिखल फेकी नाही अवमान भिडेवाडा मी खरा भाग्यवान भिडेवाडा मी खरा भाग्यवान सामोरे अन्याय अत्याचारा विरुद्ध सामोरे अन्याय अत्याचारा विरुद्ध क्रांती सूर्य ज्योतिबा वैचारिक जाण क्रांती सूर्य वै, ज्योतिबा वैचारिक जाण केले अनिष्ठ रुढींवर प्रहार मार्मिक केले अनिष्ट मार हाती स्त्री उद्धाराचे सात्विक वान भिडेवाडा मी खरा भरले सुवर्णाक्षरी इतिहास सावित्रीचा सुवर्णाक्षरी इतिहास सावित्रीचा ્રિકાલામર ઠામવાડા ત્રિકાલાજરામર ઠામો ફુલે દાંપત્યુલે દાંપત્યાર સારી માન બિડેવાડા ખરા ભાગ્યવાન વિજય વડવેરા પરિશ્રમ સ विजय वडवेराव परिश्रम सातत्यात स्वच्छता सेवेत ना मान अवमान स्वच्छता सेवेत ना मान अवमान एक तप पाठ पुरावा जिद्द झोपून एक तप पाठ पुरावा जिद्द झोपून भिडेवाडा सेवेतले खरे भाग्यवान भिडेवाडा सेवेतले खरे भाग्यवान धन्यवाद